नमस्कार. जानकीला लताबाईंचा खून केल्याबद्दल अरेस्ट झालेली असते, त्यामुळे ऋषिकेशसुद्धा पोलीस स्टेशनमध्ये आलेला असतो. जानकी ऋषिकेशला म्हणत असते, ऋषिकेश मी काहीच केलेलं नाही, ही उगाचच माझ्यावरती आरोप करतायत. ऋषिकेश तुम्हीच सांगा, मी माझ्या आईचा खून कसा करेन? तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी काय बोलतीयस तू? तुझी आई म्हणजे लताबाई कारखानीस तुझ्या आई आहेत? तेव्हा जानकी बोलते, हो, कालच कालच त्यांनी मला सर्व सांगितलं आणि हे सर्व ऐश्वर्या आणि सारंग भाऊजींना माहिती होतं. त्यांनी मुद्दामून माझ्यापासून हे सत्य लपवलं होतं. माझ्या आईला टॉर्चर करण्यात आलं होतं, त्यामुळेच ती गप्प आपल्या घरातून निघून गेली होती. प्लीज प्लीज ऋषिकेश, माझ्या आईला शोधून काढा, कारण माझं मन पूर्णपणे सांगतंय माझी आई जिवंत आहे. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी तू काळजी करू नकोस, मी आहे ना, मी सगळं काही व्यवस्थित करेन आणि तुलासुद्धा सुखरूप इथून बाहेर काढेन. जानकी तू अजिबात मनाने हलू नकोस. तेव्हा जानकी बोलते, नाही ऋषिकेश, तुम्ही माझ्यासोबत असताना मी मनाने का हलेन? ऋषिकेश तुम्हाला अजिबात घाबरायची गरज नाही, मी अगदी इथे व्यवस्थित आहे, पण तुम्ही माझ्या आईला शोधून काढा. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी काळजी करू नकोस, सगळं व्यवस्थितच होईल, तुला काळजी करायची गरज नाही. तर इकडे ऋषिकेश पोलीस स्टेशनच्या बाहेर येतो आणि सौमित्राला फोन लावतो. घडलेला सगळा प्रकार सौमित्राच्या कानावर घालतो. तेव्हा सौमित्र बोलतो, दादा खूपच मोठा भयानक प्रकार आहे, तुला कळतंय का? अरे आज शनिवार आहे, त्यामुळे कोर्ट दोन दिवस बंद. आता जानकी वहिनीला आपण सोमवारशिवाय बाहेर काढू शकत नाही. हे ऐकताच ऋषिकेश बोलतो, सौमित्र असं काही बोलू नकोस, काही कर पण माझ्या जानकीला घर जेलमधून बाहेर काढ. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, दादा दादा तू काळजी करू नकोस, मी येतो. इकडे सारंग ऐश्वर्या खूपच खुश असतात. तेव्हा सुमित्रा ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या काय झालं, आज तर तू खूपच खुश दिसतेस. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, हो मी खूपच खुश आहे, कारण माझ्या आयुष्यात खूप मोठं वादळ होतं, ते वादळ मी कायमचं गजाआड पाठवलंय. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, ऐश्वर्या म्हणजे तुझं काय म्हणणं आहे, तू जानकीला जेलमध्ये पाठवलंस? ऐश्वर्या तुला हे सर्व करायची गरज काय होती? तेव्हा मात्र ऐश्वर्या सुमित्रावर धावत जाते आणि म्हणते, ए जास्त शानपणा नाही आहे करायचा, गप्प राहायचं इथे. तुला वाटत असेल तुला वाचवायला आता तुझी जानकी येईल तर तसं होणार नाही. तुझी जानकी आता परत कधीच येणार नाही, कारण तिची व्यवस्था मी अगदी व्यवस्थित केले. हे ऐकताच ऋषिकेश मोठ्याने ओरडतो, ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझ्या जानकीचं काहीच वाईट करू शकत नाहीस. ऐश्वर्या नाही ना तुला धडा शिकवला तर नावाचा ऋषिकेश नाही मी. तुझी हिंमतच कशी झाली ग माझ्या जानकीला जेलमध्ये पाठवण्याची? आणि ए बावळट बैल, बायकोचा बैल आहेस हे तर माहिती होतं, पण एवढा एवढा निर्लज्जासारखा वागशील, एवढा खालच्या थराला वागशील असं वाटलं सुद्धा नव्हतं. सारंग, अरे जरा तरी विचार करायचा होता. तेव्हा सारंग बोलतो, कसला विचार? अरे दादा तूच विचार कर, माझ्या आयुष्याची माती तुझ्या त्या बायकोनी केली. प्रत्येक वेळेला आमच्या संसारामध्ये लुडबुड करते आणि माझ्या ऐश्वर्याला त्रास देते. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, गप्प बस सारंग, गप्प बस. सारंग खरंच मला तुझी कमाल वाटते. कधी कधी तू जे काही वागतोस ना ते चुकीचं वागतोस सारंग, आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. सारंग, एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, नेहमी सत्याचाच विजय होतो, खोट्याचा विजय होत नाही. तू कितीही खोटं बोल, काहीही बोल, तरीसुद्धा जानकी माझी परत सुटून येणार की नाही बघ. तेवढ्यात सौमित्र मोठ्याने बोलतो, दादा दादा तू काळजीच करू नकोस, मी आहे ना जानकी वहिनीला सोडवण्यासाठी. दादा मी अगदी व्यवस्थित जानकी वहिनीला बाहेर काढेन. तेवढ्यात मात्र ऋषिकेशला एक फोन येतो. ऋषिकेश तो फोन उचलतो आणि म्हणतो, हा बोला ना. तेव्हा लगेच तिकडून ऐश्वर्याची आई बोलत असते आणि ऐश्वर्याची आई बोलते, ऋषिकेशराव खरं सांगायचं तर मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा ऋषिकेश बोलतो, बोला ना. त्यावेळेला ऋषिकेशची मोठ्याने ऐश्वर्याची आई बोलते, ऐश्वर्या कुठे आहे? तिथे असेल तर प्लीज लांब या. तेव्हा ऋषिकेश बोलतो, हो. आणि ऋषिकेश लांब आलेला असतो आणि बोलतो, बोला काकू. तेव्हा ऐश्वर्याची आई बोलते, ऋषिकेश आमच्या गेस्ट हाऊसमध्ये काहीतरी चालू आहे, कुणाला तरी किडनॅप करून ठेवण्यात आलंय. ऋषिकेश लवकरात लवकर या, कदाचित तुमच्या फायद्याचं असू शकतं. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, काय काकू कुणाला किडनॅप करून ठेवलंय? तेवढ्यात मात्र सौमित्र तिथे येतो आणि बोलतो, लताबाईंना. लताबाईंना जर का किडनॅप करून ठेवण्यात आला असेल तर? तेव्हा लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, काकू तुम्ही नजर ठेवा, आम्ही आलोच. इकडे ऋषिकेश आणि सौमित्र घाई गडबडीत घराच्या बाहेर पडतात. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो. ऐश्वर्या खूप घाबरलेली असते. ऐश्वर्या म्हणते, नक्की काय झालंय? काहीतरी भयानक झालंय वाटतं. यांना काही पाठपुरावा तर करायचा नसेल ना? असं जर का असेल तर खूपच मोठं वादळ येऊ शकतं. मला तर आता भीती वाटायला लागली या वादळाची. खरं सांगायचं तर आता काय करावं तेच कळत नाही.
तेव्हा लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या तुम्ही कशाला काळजी करताय? अहो सगळं काही व्यव व्यवस्थितच असेल, तुम्ही नका काळजी करू. तेव्हा लगेच मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार नाही करायचा. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे कितीही काही झालं तरी तुम्ही माझा विचार करणार नाही आहात. सारंग आपला प्लॅन फिसकटू शकतो. सारंग, ऋषिकेश कुठे गेला असेल? तेव्हा लगेच मोठ्यानी सारंग बोलतो, ऐश्वर्या तुमच्या एवढं चालाक आणि हुशार कोणीच नाही आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही असा विचार करू नका. ऐश्वर्या काही झालं तरी तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या सारंगकडे बघून हसते. तर इकडे ऋषिकेश आणि सौमित्र ऐश्वर्याच्या घरी पोहोचलेले असतात आणि गेस्ट हाऊसमध्ये वाकून बघत असतात. गेस्ट हाऊसमध्ये वाकून बघितल्यानंतर ऋषिकेशला खूपच भयानक प्र परिस्थिती आतमध्ये दिसते. तेव्हा लगेच ऋषिकेश सौमित्रला बोलतो, सौमित्र लताबाई इथेच किडनॅप आहेत, पण त्यांच्यासोबत चार पाच गुंड आहेत. ऋषिकेश असं बोलता सौमित्र बोलतो, दादा तू काळजी करू नकोस, आपण दोघं त्या गुंडांना पुरून उरू, त्यांना चांगलं तुडतुड तुडवू आणि जानकी वहिनीच्या आईला सुखरूप पोलीस स्टेशनमध्ये नेऊ आणि आपल्या जानकी वहिनीला सोडू. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, तुला वाटतं तेवढं सोपं आहे का ते? तेव्हा लगेच मोठ्यानी सौमित्र बोलतो, नाही सोपं नाही आहे ते, मी बोलतच नाही की ते सोपं आहे म्हणून, पण प्लीज आपण काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर खूपच भयानक परिस्थिती आपल्यावरतीच उद्भवायची. तेव्हा मात्र मोठ्यानी ऐश्वर्याची आई बोलते, काही काळजी करू नका, मी आहे ना, मी सुद्धा तुमच्या सोबतच आहे. आपण सगळ्यांनी मिळून जानकीला या सर्व प्रकरणातून बाहेर काढू. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऋषिकेश आणि सौमित्र त्या गुंडांना पुरून उरतील का आणि लताबाईंची सुटका त्या गुंडांच्या तावडीतून करतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.